नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy form Solapur. आज आपल्या गोट्यामध्ये कस्टमर आले आहेत, त्यांच्याशी आपण ओळख करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
आमचं गाव शिवणगे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तुम्ही आज पाऊस पडत आहे तरी म्हशी बघायला आलात. किती म्हशी घेतल्या?
आता आम्ही आल्यावर जवळजवळ 2-3 म्हशी बघितल्या, पण त्यामध्ये एक म्हैस आम्हाला पसंत पडलेली आहे. ते म्हैस आम्ही खरेदी पण केलेली आहे.
सगळ्या म्हशीचं दूध पण बघितले तुम्ही?
आले आले आम्ही दूध बघण्यासाठी जवळजवळ एक अर्धा पाऊण तास येऊन बसलेलो आहे इथं.
अच्छा, म्हणजे दूध बघून तुम्ही आता व्यवहार केलेला आहे.
हा, जसं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे दूध पण निघालेलं आहे. आणि ह्याच्या अगोदर जवळजवळ तुमची आम्ही माहिती बघायचो की बाबा आम्ही म्हैस कधी घेऊ कधी घेऊ, आम्हाला अपेक्षा होती की जेणेकरून ती आम्हाला म्हैस घेतला, आम्हाला जरा समाधान वाटलं मला.
म्हणजे खरेदी करण्यासाठी उत्सुक होता तुम्ही?
हो, उत्सुक होतो.
म्हणजे आज तुम्ही एवढं लांबून आल्यासारखं तुम्हाला म्हैस तुमच्या मनासारखी मिळाली का?
हो, मनासारखी एकदम मिळाली.
तरी कुठलं गाव म्हटलं तुमचं?
शिवणगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
अच्छा, म्हणजे इथून 80-90 किलोमीटर आहे.
100 किलोमीटर होते.
100 किलोमीटर होतं. म्हशीमध्ये आणि तिथला व्यवहार वगैरे कसं वाटला तुम्हाला?
व्यवहार म्हणला तर एकदम म्हणजे कसं असं कुठलीही फसवणूक वगैरे काहीच होत नाहीये. जसं तुम्ही सांगताय त्याप्रमाणे सगळं बारेकोर सगळं.
म्हणजे दूध जे आहे काढण्याची पद्धत, दाखवायची पद्धत पिळून दाखवून दिलं जाते.
म्हशी पिळून बघितलेलं आहे, काय अडचण.
अच्छा, आमच्या म्हशी तुमच्या भागात वगैरे आलेल्या आहेत का?
अजून तर काय नाही आहे, आम्ही आता इथनं सुरुवात केलेली आहे. आता इथनं पुढं हळूहळू आता वाढत राहते.
ठीक आहे सर, अजून आमचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
व्यवहार एकदम जबरदस्त वाटला तुमचं. काय असं मनामध्ये काय असं शंका राहण्यासारखं काय वाटलेलं नाही.
म्हणजे तुम्ही समाधान आहे का?
समाधानी आहे, समाधानी आहे.
म्हणजे तुम्हाला जी म्हैस हवी होती त्या प्रकारचं रेट तुम्हाला मिळाला आहे.
जी म्हैस आम्हाला पाहिजे होती, जी आमची अपेक्षा होती की दिवसाला एवढं दूध म्हैस पाहिजे, तशीच म्हैस भेटलेली आहे आपल्याला. समाधानी आहे.
ठीक आहे सर, तुम्ही बाकी शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता की आमच्या गोट्यावर येऊन म्हशी खरेदी करण्यासाठी?
बाकी शेतकरी आता शेजार पाजारी जे इकडे तिकडे बाजारावर असतात त्या बाजारामध्ये जाते, पण मनासारखं मिळत नाही तिथं.
खात्री मिळत नाही.
हा, मिळत नाहीये, पण इथं येऊन माणूस खात्रीशीर खरेदी करू शकतो, काय अडचण नाही.
ठीक आहे सर, तुम्ही अशाच प्रकारे आमच्या गोट्यामध्ये येत जावा. प्रत्येक शेतकऱ्याला मी एकच विनंती करतो, म्हैस घेताना गडबड न करता 2 टाईम दूध काढून खात्रीचं पडताळणी करून मगच म्हशी घ्या. आणि हां सर, तुम्ही आल्याबद्दल तुमच्या खूप खूप आभार आणि तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.
नक्की दादा.
नमस्कार सर.